राजापूर तालुक्यातील ओम साई समर्थ सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या चार वर्षापासून राजापूर तालुका आणि परिसरातील शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या संस्थेच्या वतीने वक्तृत्व, चित्रकला, कथाकथन, निबंध स्पर्धेच्या आयोजनाबरोबरच रेकॉर्ड डान्स स्पर्धांचे आयोजनही करण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही या सर्व स्पर्धा अत्यंत उत्साहात आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाल्या. राजापूर तालुक्यातील नाटे येथे कार्यरत असलेल्या या मंडळाच्या वतीने श्री नवलादेवी मंदिराच्या रंगमंचावर रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणा.
सोलो आणि ग्रुप डान्स या प्रकारात प्राथमिक आणि माध्यमिक अशा दोन गटात या स्पर्धा घेण्यात आल्या. प्राथमिक गटात सोलो प्रकारात धाऊवल्ली कोकरी शाळेचा कुणाल कोठारकर याने प्रथम क्रमांक पटकावला, तर मीठगव्हाण येथील अथर्व चव्हाण द्वितीय, जिल्हा परिषद जैतापूर शाळेची मुग्धा लाड तृतीय आणि साई इंग्लिश मीडियमची अन्वी दांडेकर हिने उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविला. प्राथमिक गटातील ग्रुप डान्समध्ये नाटे मराठी शाळा क्रमांक एक च्या कातिका ग्रुपला प्रथम क्रमांक, मीठगव्हाणे शाळेच्या अथर्व ग्रुप द्वितीय क्रमांक, तारळ शाळेच्या कार्तिकी ग्रुप तृतीय क्रमांक, तर हुणा इंग्लिश मीडियमच्या आफ्रा ग्रुपने उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. माध्यमिक गटातील सोलो प्रकारात आडिवरे हायस्कूलची कशिश शेट्ये प्रथम, नाटे हायस्कूलचा प्रणव पांचाळ द्वितीय, भू हायस्कूलची श्रद्धा जाधव तृतीय, तर हुना इंग्लिश मीडियमची समृद्धी साखरकर हिने उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविला.
माध्यमिक गटातील ग्रुप डान्समध्ये सांगवे हायस्कूलच्या सानिका ग्रुपने महिलांवरील अत्याचार या विषयावर लक्षवेधी नृत्य सादर करीत प्रथम क्रमांक पटकाविला, तर महाकाली हायस्कूल आडिवरेच्या अधिराज ग्रुपला द्वितीय क्रमांक, इंग्लिश मीडियमच्या सईद ग्रुपला तृतीय, तर नाटे नगर हायस्कूलच्या आविष्कार ग्रुपने उत्तेजनार्थ क्रमांक पटकाविला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर अविनाश लाड, नाटे सरपंच पुरुषोत्तम तळेश्री, केंद्रप्रमुख सुनील जाधव, मनोज आडविलकर, रमेश लांजेकर, विलास शहाणे, दिवाकर आडविलकर, पत्रकार राजन लाड, पत्रकार शशिकांत वारिसे, शाखा प्रमुख चंद्रकांत मिराशी, मंडळाचे अध्यक्ष भूषण नार्वेकर, सल्लागार नरेश साखरकर, निवृत्त शिक्षिका सौ शहाणे, पिशरीश हायस्कूलचे कथेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेदरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अजित यशवंतराव यांनी भेट देत मंडळाच्या कार्यक्रमांना शुभेच्छा दिल्या. मंडळाचे सल्लागार मनोज आडिवरेकर, नरेश साखरकर, अध्यक्ष भूषण नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कार्यरत असलेल्या या मंडळाच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोकण लाईव्हसाठी राजन लाड, राजापूर.